शासकीय आस्थापनेत धिंगाणा घालणाऱ्यांची खैर नाही, होणार थेट गुन्हे दाखल. लातूर, दिनांक 11 जुलै. शासकीय आस्थापनेत धिंगाणा घालणाऱ्यांची अथवा भांडण करणाऱ्यांची आता खैर नाही अशी अवस्था निर्माण झाली असून दिनांक 7 जुलै रोजी स्वामी विवेकानंद पोलीस ठाण्यात दोन गटातील भांडण पोलीस ठाण्याच्या आवारात झाल्यामुळे पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांच्या आदेशाने पोलीस निरीक्षक संतोष पाटील यांनी या दोन्ही गटावर तात्काळ गुन्हे दाखल केले आहेत. दोन गटात निर्माण झालेला वाद हा पोलीस ठाण्यासमोर येऊन त्याचे भांडणात रूपांतर होत पोलीस ठाण्याच्या आवारातच भांडण केल्यामुळे स्वामी विवेकानंद पोलिसांनी दोन्ही गटावर गुन्हा रजिस्टर क्रमांक 463/2025 प्रमाणे भारतीय न्यायसंहिता कलम 194(2), 118(1), 115(2), 351(2)(3) याप्रमाणे गुन्हा दाखल केला असून सदर घटना दिनांक 7 जुलै रोजी दुपारी 12:30 वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. या घटनेत दोन्ही गटांच्या परस्पर विरोधी गुन्हे दाखलही करण्यात आले आहेत. सदर प्रकरणी पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक वसंत मुळे हे करीत असून सदर घटनेची माहिती आज दिनांक 11 जुलै रोजी स्वामी विवेकानंद पोलिसांनी लातूर नेता न्यूजशी बोलताना दिली आहे. चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.